कारण सांगते का? का बरं आपल्या घरातली व्यक्ती पंचवीस वर्षाची असू द्या, पन्नास वर्षाची असू द्या किंवा शंभर वर्षाची असू द्या, घरातल्या कोणत्याच माणसाला वाटत नाही की आपलं माणूस निघून जावं. का बरं वाटत नाही? याचं कारण एकच आहे. इथं बसलेली तुम्ही सगळे या दोघाही पती पत्नीचे नातेवाईक आहात. कोणी मुली असतील, कोणी मुलं असतील, कोणी बहिणी असतील, कोणी भाऊ असतील, तुम्ही सगळे नातलगातले परिवारातले लोक या ठिकाणी बसलेले आहेत. आज या आईवडिलांना जाऊन तीन वर्ष होत आहेत, पण इथे बसल्या बसल्या त्या दोघांच्याही फोटोकडे बघितलं आणि आम्हाला तीन वर्षापूर्वीच्या आठवणी आठवायला लागल्या. फोटोकडे बघितलं आणि त्यांच्या आठवणी आठवायला लागल्या. अरे आमची आई आमच्याबरोबर एकत्र बसून जेवण करायची. आमचे वडील माहेरात गेल्यानंतर पहिले विचारायचे काही जेवणार का? पण आज तीन वर्ष झालेत आमचे आई वडील आमच्या माहेरात दिसत नाही. तीन वर्षामध्ये खूप बदल झाला. सगळे दिसतात, पण माहेरामध्ये जे आईबापा करता आम्ही माहेरी जातो ते आईबाप आम्हाला दिसत नाही. पण आज कुठंतरी असं वाटतंय की एकदा त्यांच्याशी बोलावं. तीन वर्षापासून त्यांच्या फोटोकडे पाहून शांत बसून घेतोय. मनातलं सुख असेल, मनातलं दुःख असेल, त्यांच्याजवळ खूप मांडावं वाटतंय. पण तीन वर्षापासून ते आमच्याशी बोललेले नाही. पण इथं बसलेल्या मुलींना वाटत असेल माहेरी आल्याबरोबर आमच्या आईवडिलांशी बोलावं, पण बोलण्यासाठी ते पुन्हा परत येणार नाही. ऐका, तीन वर्षापूर्वीचे दिवस आठवले. आम्ही सगळे एकत्र बसून जेवण करायचो. आज तीन वर्ष झालेत, माहेरात येतो, माहेरातनं निघून जातो, पण आईवडिलांची खूप आठवण येते. असं वाटतं त्यांच्यासोबत एकत्र बसून जेवण करावं, तरी जेवणासाठी ती पुन्हा परत येणार नाही. खरं सांगू, तीन वर्ष कुठे रडण्यात गेले काही कळालं नाही. त्यांची प्रत्येक आठवण आली की आम्हाला ती रडवून जाते. ते आईवडील ज्या कॉटवर, ज्या पलंगावर बसलेले असायचे, तो पलंग तीन वर्षापासून रिकामा आहे. तो कोपरा तीन वर्षापासून रिकामा आहे. आजही त्या कोपऱ्याकडे पाहिलं तर डोळे पाण्यानं भरून येतात. ते तीन वर्षापासून गेलेले आहेत. घरातली गजबज संपलेली आहे, घरातला आरडाओरड संपलेला आहे. आमचे आई वडील होते तर आमच्यावर कुठल्या ना कुठल्या प्रकारचे रागवायचे, परंतु त्यांचं रागवणं बंद आहे. ते बोलत नाही तीन वर्षापासून. म्हणून आमच्या डोळ्यात त्यांची आठवण आली की पाणी येतं. पण आज असं वाटतंय की त्यांची आठवण झाली आणि त्यांच्याशी एकदा खळखळून हसावं, पण हसण्यासाठी ते पुन्हा परत येणार नाही. ऐका ना, कारण गेलेली व्यक्ती तुमच्याबरोबर हसू शकत नाही.
गेलेली व्यक्ती तुमच्याबरोबर बोलू शकत नाही, गेलेली व्यक्ती तुमच्याबरोबर एकत्र बसून जेवण करू शकत नाही, कारण गेलेली व्यक्ती पुन्हा परत येऊ शकत नाही. ऐकताय ना तुम्ही? नाही येऊ शकत महाराज. म्हणूनच तर असं वाटतंय ना की आपलं माणूस जाऊ नयेत म्हणून प्रत्येकाला वाटतं. पण ऐका ना, ज्याचा काळ आलाय ना त्याला जावं लागणार आहे आणि त्या जाण्याला आपण कोणीही नाही म्हणू शकत नाही. ज्ञानोबारायांची ओवी ऐका, ज्ञानोबाराय म्हणतात, देहाची या गावा अलिया, जन्म मृत्यूची या सोहळिया, ना म्हणू नये धनंजया जिया परीत. काय ज्ञानोबारायांचं वर्णन आहे. विठाला विठाला विठाला. जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्येंचे अधिकरण, ते चिवंदू श्रीचरण श्री गुरूंचे. ते नमस्कारुनी आता ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचर. ओम नमो जियाद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. विठ्ठल विठ्ठल. येथे येऊन केले काही, येथे येऊन केले काही, विठ्ठलू नाही आठविला, आहारे मुडा भाग्यहीना, गेला पतना मोह भ्रमे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग महान भागवत भक्त संत सम्राट विश्ववंद्य महाराष्ट्रभूषण जगद्गुरु जगदवंदनीय श्री संत तुकोबाराय आणि त्यांचे पटशिष्य निळोबाराय यांचा अत्यंत महत्त्वाचा, बहुतेकांच्या परिचित असणारा, ओळखीचा असणारा, साधा सोपा चार चरणाचा, पण या मृत्यू लोकात आलेल्या प्रत्येक नरदेहाला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारणारा अभंग आज या ठिकाणी तृतीय पुण्यस्मरणानिमित्त निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. अभंग निळोबारायांचा आहे.
आणि निळोबाराय तुम्हाला आम्हाला या मृत्यू लोकातल्या प्रत्येक नरदेहाला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारतात की तुम्ही इथं आलात, पण इथं आल्याच्या नंतर नेमकं केलं काय? का बरं निळोबाराय आपल्याला असं विचारतात, काय केलं? ऐका, का बरं विचारतात याचा उत्तर एवढंच आहे, कारण इथं आल्याच्या नंतर प्रत्येकाला जायचं आहे, पण जाण्याच्या आधी आम्हाला विठ्ठल आठवणं फार गरजेचं आहे. आणि इथं येऊन हे सगळं आठवलं आणि फक्त विठ्ठल नाही आठवला तर इथं येऊन उपयोग होणार नाही, कारण इथं आल्याच्या नंतर सर्वांना जावं लागणार आहे. जाणं काही कुणाला चुकणार नाही, चुकवता येणार नाही आणि चुकवणारा इथे जन्माला आलेला नाही. मला असं वाटतं कुणाच्या मरणाला कुणाला अडवता आलं असतं तर आपण जगामध्ये कधीही कुणाला जाऊ दिलं नसतं. जाऊ दिलं असतं का हो? अजिबात नाही.